हा बघा चिंचळीचा धरण आहे आणि पावसाळ्यामध्ये बघाल ना तर इकडे एक नंबर वातावरण असतं.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आम्ही आता पुन्हा एकदा मे महिन्याला गावी निघालेले आहोत. काय जास्त व्हिडिओ वगैरे काय बनवता आल्या नाही, कारण लग्न पण भरपूर होते मुंबईला आणि कामं पण थोडे पेंडिंग होते, तर त्याच्यामुळे काय मोठे व्हिडिओ बनवले नाही, शॉर्ट व्हिडिओ येत होत्या. तर आता गावी जाते, तर गावावरच्या गावच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल, कारण गावी लग्न सुद्धा आहेत, भरपूर असे लग्न आहेत गावी. आणि गावी बघूया आता आंबा काजू काय आपल्याला खायला भेटता येतं, तर बघूया गावी गेल्यानंतर. चला आता निघालो आम्ही. तर इकडे आयुष सुद्धा आहे, आयुष पण गावी निघाले. आयुषची मम्मी पाठी आहे, ती नंतर येणार आहे. हे आहे तिकडे. आणि गावी आता जायला गा मे महिन्यात जाणं म्हणजे आता भरपूर असे मुलांना सुट्ट्या वगैरे पडतात ना, सगळे लोक गावी जातात. आणि गावी गेल्यानंतर कोकणामध्ये भरपूर असे फणस आंबा काजू खायला भेटतात, ते गावची मजाच काय वेगळे असतात ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आयुषचा रिझल्ट कधी लागणार आहे?
आयुषचा दहावीचा रिझल्ट आहे.
पंधरा. तर पंधरा मे ची धाकधूक आहे. काय नाही, पास झाला पाहिजे आहे ना आयुष? होणार ना पास?
होय, होणार ना पास?
हा, होणार ना.
नाही ना, होणार ना पास. हो रे बाबा, असं बोललो मी. हा, तर चला मग आयुषचा रिझल्ट लागेल तेव्हा आपण बघूया.
आता आम्ही इकडे फ्री हायवेवरती आहोत आणि इथून हा आपला रोड कनेक्ट होतो अटल सेतूला आणि दरवेळीप्रमाणे आपण आता अटल सेतूवरून जाणार आहोत. चलो,
आणि वाजलेले आहे एक बरोबर, एक वाजता
एक वाजता निघालोय आपण. परफेक्ट.
बरोबर वाजला एक आता आणि आता बघूया किती वाजता आपण गावी पोहोचतो. फुल गेम सारखा आहे ना.
बघ ना, आता स्वप्नीच खेळत.
हा रस्ता झालाय तर आम्ही इकडूनच जातो, कारण जर तिकडून पनवेल मार्गे गेलो ना तर आम्हाला इकडून तिकडे जायला कमीत कमी दीड दीड ते सव्वा एक तास लागतो आणि इथून फक्त पंचवीस मिनिटामध्ये आपण कुठे पोहोचतो? पळस्पे फाटा.
पळस्पे फाटा.
आता इकडे आम्ही अटल सेतूवरून बाहेर पडलो होतो, अटल सेतूच्या ब्रिजवरून, आणि आता हा इकडे जो हायवे लागतो तो जे एन पी टीचा हायवे आणि इथून डायरेक्ट आपण पळस्पे फाट्याला जाणार आता. तर आम्ही तर आता गावी निघालोय आणि जर तुम्ही देखील गावी निघाला असं नक्कीच खाली कमेंट करून सांगा. आता वाजलेत सव्वा एक, आता जेवायला कुठे थांबतो ते बघूया आता.
परंपरेनुसार आम्ही आता इकडे आलो आहोत हॉटेल एकविरामध्ये जेवायला. आणि आता वाजले किती वाजले रे? का आता का आता
किती वाजले आम्हाला दिसत
किती वाजले? पावणे दोन. पावणे दोन पावणे दोन वाजले.
पावणे दोन पावणे दोन झालेले आहेत.
वाजता निघाले आणि ते जेवायला आले तर इथे आता सगळ्यांना आता भूक लागलेली आहे. मस्त असं बघा कांदा लिंबू तर आलेला आहे. सगळं भूक केलेली आहे.
सुरुवात
का बघा खायला सुरुवात करते की काय.
एक चाट मसाला कुठे गेला?
ही हीच मजा असते.
आज तुला भूक लागली काय? मी जिथे नाश्ता करायला थांबतो ना पनवेलला, तिथे आम्ही नाश्ता करायला थांबले नाही, म्हणजे डायरेक्ट एकविरामध्ये जाऊ जेवूया.
हे भुक्कड लोक आहेत म्हणून यांना कुठे घेऊन जात नाही मी.
अरे बाबा काय सगळं संपवतं की काय?
हे बस हे मग घरातून घेऊन ये.
पडतच नाही. मस्त लिंबू बिंबू पिळला यात.
आईला कांदा बघ एवढा बांगडी.
चांगली
अरे येल की नाही आज भुक्कड झाला म्हणून कुठे घेऊन जात नाही तुला मी.
हेच तर मजा आहे कांद्याची हॉटेलमध्ये खाण्याची.
ठीक आहे, तर आता आम्ही इकडे व्हेज थाली ऑर्डर केली आहे, जे की सगळ्यात इकडे फेमस फेमस म्हणजे खूप टेस्टी आहे. आम्ही बऱ्याच वर्ष झाली इकडे व्हेज थाली खातो. आणि सोबत आज संडे म्हणून चिकन मसाला देखील ऑर्डर केलेला आहे. तो बघूया आता आपली डिश येईल तेव्हा.
पप्पा कांदा हिसाब संपवला तुम्ही यायच्या अगोदरच. भूक लागले.
ए घे, अरे यार तू घे यार, घे यार.
अरे घे घ्या, अरे घे रे.
पापड सांभाळ आता हवेत उडल. पापड सांभाळ का रे तू गाडा हो रे.
तर अशा प्रकारे जेवण आलेलं आहे. आम्ही थाळी मागवल्या आहेत आणि एक चिकन मसाला,
चला या सगळ्यांनी जेवायला. नेहमीप्रमाणे आपले व्हेज थाळी मस्त.
हा काय चना मसाला आणि आपले रेग्युलर आहे तेच ते.
तर काय पण बोला, इथे टेस्ट भारी असतं, एक नंबर आहे.
एक नंबर यार, एक नंबर. जर तुम्ही गावी जात असाल ना आणि मुंबई गोवा हायवेवरती असाल ना तर एकविरेमध्ये या हॉटेल एकविरामध्ये जवळच आहे एकदम.
पळस्पे फाट्यापासून दोन मिनिटाचं, पाच मिनिटं, दोन तीन मिनिटं फक्त.
पळस्पे फाट्यापासून दहा दहा मिनटं, दहा पण नाही, कमी एकदम. हां, नाही तर इथली व्हेज थाली ट्राय करा, एक नंबर.
म्हणजे बघा ना, आज चिकनचा वार असून आम्ही व्हेज थाळी मागवला आहे.
चिकन पण मागवलंय पुढे झाल्यावर.
त्याला कसं सोडणार. चला आता जेवून घेतो.
आम्ही आम्ही किती वर्ष इकडे येतो जेवायला, पण जी चव आहे ना या हॉटेलची, या जेवणाची, ती सारखीच आहे अजून. एक नंबर, एक नंबर.
तर अशा प्रकारे आम्ही आता जेवण निघालो आणि खरंच जेवण ना व्हेज होता, खूप छान होता. ह्या लोकांनी चिकन हंडी घेतलेली आणि मस्त होता. आणि जर तुम्ही सुद्धा कोण एकविरा हॉटेलला जेवत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा जेवण कसं असतं, मस्त असतं. तर चला आता निघाली. <laughs> आणि इथं आतमध्ये आम्ही आलो ना तर बरा गार आहे ना, बाहेर बघायला एवढा ऊन आहे ना भरपूर, आणि गावी तर भरपूर ऊन असेल.
चला सो सो आता वाजले तिकडे पावणे तीन आणि आता आम्ही निघालो पुन्हा आपल्या गावाच्या दिशेने.
आता पा पावणे तीन झाले आणि आम्ही एकविरावरून निघाले.
जी मंडळी आपल्या आदर्श व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल की आपलं गाव कोणतं आहे आणि जी मंडळी नवीन त्यांना आम्ही सांगतो की आमचं गाव रत्नागिरीमध्ये आहे. रत्नागिरी मंडणगड तालुका आणि आंबोली आमचं गाव. सो असं आहे. मुंबईपासून फक्त दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरपर्यंतच आहे. सहा तास लागतात आम्हाला जायला तर. आणि आता आम्ही पुन्हा निघालो आहोत तिकडून. मस्त आता पोट भरला का रे.
आज बघ ना कर्नाळा घाटाचा म्हणजे किल्ला दिसतोय बघ.
आज एकदम वातावरण क्लिअर आहे, मस्त एकदम.
आज एकदम म्हणजे वातावरण क्लिअर आहे, सर्व दिसतोय लांब लांबचा.
दादा जाऊन आले तिथं, आम्ही नाही गेलो अजून.
दोन वेळा गेलो मी इकडे वरती.
हा
हा दादा जाऊन आले तिथे. पाहू शकता मंडळी, आता आपण मानगाव मध्ये एंट्री केलेले आहोत आणि इकडे हा मानगाव,
तो बघ ब्रिज, तो बघ ब्रिज.
हा डायरेक्ट मानगावच्या बाहेरून झालो.
याला कुठला ब्रिज दिसतोय हा बघा. वाजलेत आता
संध्यावंदन
पाच पाच
पाच. आता बघा बाजार काय बसलेला आहे का इकडे भरपूर असे मानगाव मध्ये ना काजू आंबे असे सगळे काय काय काजूचं घर वगैरे विकायला बसतात.
पण आम्हाला खायचे ताडगोळे.
आम्हाला ताडगोळे खायचं तर कुठे दिसतात काय माहितीये, भेटलाच नाही अजून कुठे.
ताड गोळे, पण आम्हाला अजून कुठे कुठे ताडगोळा दिसला नाही.
आता बघूया कुठे भेटला मानगाव मध्ये.
मुंबईला भेटला होता पळसे वाटाच्या इथं, पण आम्ही बोललो
पण ते स्टार्टिंगला कुठे खाणार,
हा
हम्म पोट भरलं.
आता जेवायचा होता
तर जेवलो वगैरे नाही, आता निघालं. आता मस्त गाडीमध्ये थंड आता पिऊन पिऊन बरं वाटलं जरा.
आज काय इकडे कोण मार्केटमध्ये काय बसलेले दिसत नाही, कारण काहीतरी आज मानगावमध्ये प्रोग्राम आहे.
डेपो मध्ये.
हे ताड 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 ताडगोळे ताडगोळे इथं दिसले होते मला.
नाही नारळ आहेत ते,
हे ताडगोळे ताडगोळे ताडगोळे
ए, दिसला साईडला लाव,
चला चला.
पटकन घेऊन या, तिकडेच नेसलेलेच असतात.
मी नाही जात.
हे बघा इकडे असे आम्ही ताडगोळे आणलेले आहेत आता खाओ. मुंबईपासून आम्ही शोधत शोधत आलोय, शेवटी मानगावमध्ये भेटले आम्हाला.
ताडगोळे ताडगोळे शेवटी भेटले. तर इकडे पाहू शकता मस्त असं ताडगोळा सोलून झालेला आहे आणि मस्त असा रसाळ एकदम लय भारी लागतं, खूप छान चव अशी मस्त वाटते एकदम.
मस्त आहे.
हा बघा चिंचळीचं धरण आहे आणि पावसाळ्यामध्ये बघाल ना तर इकडे एक नंबर वातावरण असतं, एक नंबर सीन बघायला इकडे.
म्हणजे आपल्या कोकणात पण भरपूर स्पॉट्स आहेत जे कोणाला माहीतच नाही
हम्म हिडन प्लेस आहेत सगळे.
आणि हा खूप मोठा आहे.
इकडे पण मस्त आहे की असं बसायला आहे वरती. आम्ही जवळ असून कधी गेलो नाही अजून.
आणि आणि आम्ही तुम्हाला सांगतो, फोटो कोपऱ्यावर पण दाखव, खूप मोठा आहे हा.
हम्म हा एक धरण आहे आणि आमच्या इथे तुळशीचा एक धरण आहे.
हा इकडून दाखव, इकडून भारी दिसत.
एक नंबर. हो बघा मस्त एकदम. पावसामध्ये बघाल ना तर खाली इकडे धबधबा पण आहे एक. चलो आता झालेली इकडे झोंबी.
चल चल साईड साईड, चल साईड साईड.
इकडे वाजलेले आहेत सव्वा सात आणि आता आम्ही एंटर केले इकडे मंडणगडमध्ये. अजून उजेडच आहे असं बघायला गेलं तर. सो आम्ही सहा तासामध्ये इकडे मंडणगडात पोहोचलेलो आहोत.
ते आत टाकू ना गाडी.
चला आता वाजलेले आहेत पावणे नऊ आणि आता आम्ही इकडे पोहोचलो आहोत आमच्या गावाला. हा बघा इथून नजारा बघा, आमचं इकडे गाव आंबवली.
तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आता गावी पोहोचलेलो आहोत. आणि आता वाजले आहेत रात्रीचे साडेनऊ. गावी आल्यानंतर वातावरण बघायला एकदम फ्रेश आणि मस्त गावचं वातावरण एक नंबर.
हा पण सामान वरती चढवता चढवता दमलो.
गावी ते सामान बघाल ना,
म्हणजे जी जुनी मंडळी आहे त्यांना माहिती असेल आमच्या घरी असं थोडं उंचावरती आहे, असं सामान असं पायऱ्या चढून असं वरती घराकडे जावं लागतं. सो ते दमलो आता आणि आता फ्रेश वगैरे होतो आणि आता पोचलो आहोत. आम्ही निघालो होतो एक वाजता आणि आम्ही हळूहळू हळूहळू एकदम पिकनिकसारखं आलो आहे गावाला. म्हणजे काय घाई वगैरे केली नाही, आरामात आलो एकदम.
हो, म्हणजे स्टेप बाय स्टेप इथं नाश्ता म्हणजे इथं जेवलो, नंतर ताळगोळा खाल्ला, नंतर हा हा असे थांबत थांबत आलो आणि आता घरी पोचलो.
हां ताडगोळा खाल्ला. मध्ये कॉफी प्यायला पण थांबलो होतो, बट ते तिकडे काय शूट नाही केलं, तिकडून निघालो होतो फक्त. हम्म.
जर ही आमची गावच्या प्रवासाची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि
चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि
हो, आणि आता गावच्या व्हिडिओ पाहायला विसरू नका.
आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
तर धन्यवाद, बाय Bye.
Bye bye.